नीरा येथे दोन मोटरसायकलची समोरासमोर धडक, अपघातात एक जण ठार तर तीन जण जखमी. पुरंदर तालुक्यातील नीरा येथे नीरा बारामती मार्गावर दोन मोटरसायकलची समोरासमोर धडक झाली. यामध्ये एकाचा जागेवरच मृत्यू झाला आहे तर तीन जण जखमी झाले आहेत. या- यामध्ये बंटी सुरेश गमडे राहणार आनंदनगर निंबूत या पस्तीस वर्षीय व्यक्तीचा जागेवरच मृत्यू झाला आहे. तर तुकाराम सुखदेव माने वय वर्षे वीस, तेजेश राहुल शिंदे, इरफान आरिफ सय्यद राहणार निंबूत तालुका बारामती जिल्हा पुणे हे जखमी झालेत. याबाबत नीरा पोलिसांनी आज दिनांक तेवीस एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता दिलेल्या माहितीनुसार नीरा गावच्या हद्दीत नीरा ते बारामती रोडवर बुवासाहेब ओढ्यावरील पुलाजवळ बुवासाहेब मंदिराच्या समोर मोटरसायकल क्रमांक एम एच बेचाळीस डब्ल्यू चौतीस अठ्ठेचाळीस व मोटरसायकल क्रमांक एम एच बेचाळीस बी एम तेहतीस पस्तीस या मोटरसायकलचा समोरासमोर अपघात झाला. यामध्ये एकाचा जागेवरच मृत्यू झाला आहे. अपघातानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप मोकाशी आणि सहकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी जाऊन जखमींना लोणंद येथील हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी पाठवलं व वाहतूक सुरळीत केली. याबाबत अद्याप पोलिसात तक्रार दाखल करण्यात आलेली नाही. तर सोमवारी रात्री दहा वाजल्याच्या सुमारास हा अपघात झाल्याची माहिती पोलिसांच्या वतीनं देण्यात आली.